आता कानाला खडा ही मुमेंट तुझ्याबरोबर कधी झाली?
आता कानाला खडा ही मुवमेंट माझ्याबरोबर म्हणजे नाही झाली अशी, पण जागोमोहन प्यारेचा एका शेवटच्या पॅन्टमध्ये धावपळीमध्ये पॅन्ट फाटली होती आणि दुसरी पॅन्ट लगेच विंगेत तयार केली होती. पण त्यानंतर असं कळलं होतं की 3-4 ऑप्शन करायला पाहिजे, त्यामुळे तेव्हा कानाला खडा लावला असेल काहीतरी.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी नाट्यगौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा आपला लाडका सिद्धू म्हणजे siddharth jadhav. हाय.
हाय, कशी आहेस?
मस्त, तू कसा आहेस?
मी आज मस्त आहे, आज मी जामच मस्त आहे.
तर हा आजचा जो तुझा कॉस्ट्युम आहे तो तू चूज केलास का काय ह्याच्या मागे कोणाचं वेगळं डोकं होतं?
माझी स्टायलिश आहे सायली, तिनेच यूज केलं आणि तिने डोकं लावलं की झी नाट्य गौरवसाठी काहीतरी छान छान पद्धतीने जाऊ, तर पैठणी साडीचंच तिने काहीतरी छान हे केलं आहे आणि जे मलाही घालून खूप बरं वाटतं, छान वाटतं, वेगळं वाटतं. पण मला खूप शांत झालं वाटतं माहिती आहे का, शांत वा वा असं वाटतं ते.
बरं, नाट्यगौरव पुरस्कार आहे आणि नाटक आणि पुरस्कार ह्या दोन्ही गोष्टी प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. मला सांग, तुझ्या काय आठवणी आहेत नाटकाबद्दलच्या किंवा पहिल्या पुरस्काराच्या?
झी गौरव, झी नाट्यगौरवची तर आठवण आहे, कारण मला पहिलं नॉमिनेशन मिळालं होतं लोचा झाल्यासाठी आणि अवॉर्ड मिळाला नव्हता. आणि तेव्हा आई वडील खूप असे ऑडियन्समध्ये बसले, त्यांना नाही मिळालं प्राईज. पण 14 वर्षांनी त्याच्यावर पिक्चर आला खो खो नावाचा, त्या भूमिकेसाठी झी गौरव मिळाला होता. सो मी शाहरुख मांजर सुंबेकरसाठी लक्षवेधी अभिनेता मिळाला होतो नाटकासाठी, जागोमन प्यारेसाठी मिळालं, बऱ्याच गोष्टी. पण अवॉर्ड मिळणं आणि नाटकासाठीचं ॲप्रिशिएट होणं नाटकासाठी ही आपल्यासाठी खूप, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्हाला थिएटरचे, आम्हाला म्हणतात थिएटर का ॲक्टर आहे, थिएटरचा माणूस, थिएटरचा ॲक्टर आहे, किती चांगलं काम करत असेल, त्यामुळे ते जवळच आहे.
बरं, नाटक म्हटलं की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ती म्हणजे भाषा. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी येतात, मग आपले उच्चार येतात, सुविचार येतात, म्हणी येतात, खूप गोष्टी येतात. मी आता एक छोटासा गेम घेणार आहे तुझ्याबरोबर, त्याच्यात मी तुला काही मराठीतल्या 3 म्हणी सांगणार आहे आणि तुला ती मोमेंट तुझ्याबरोबर कधी झाली हे सांगायचं, ठीक आहे?
बर,
बरं, आता कानाला खडा ही मोमेंट तुझ्याबरोबर कधी झाली?
आता कानाला खडा ही मुवमेंट माझ्याबरोबर म्हणजे नाही झाली अशी, पण जागोमोहन प्यारेचा एका शेवटच्या पॅन्टमध्ये धावपळीमध्ये पॅन्ट फाटली होती आणि दुसरी पॅन्ट लगेच विंगेत तयार केली होती. पण त्यानंतर असं कळलं होतं की 3-4 ऑप्शन करायला पाहिजे, त्यामुळे तेव्हा कानाला खडा लावला असेल काहीतरी.
ओके. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना ही मोमेंट
नाही, असं नाही झालं कधी. उलट तुझं माझं जमत जमत जमतच जातं, कारण रंगभूमीवर एकत्रपणे काम करत असतो आपण.
काना मागून आली तिखट झाली.
नाही, असं पण नसतं. उलट प्रत्येकाचं काम छान होत असेल तर प्रत्येक नटाला आवडत असतं. ही पण झोन आपल्या मराठी नाटकात नाही होत.
म्हणजे इन गुड वे की अरे हां, इथं नंतर आली, पण तरीसुद्धा हा कलाकार किती छान काम.
सगळेच म्हणजे आमच्या गेलावडचे सगळे कलाकार एवढे धिंगाणेबाज होते ना, ते सगळे असेच होते, त्यामुळे ते सगळ्यांबद्दल सगळे छान पद्धतीने काम करायचे.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. वेळात वेळ काढून तू गप्पा मारल्यास आणि आम शुअर पुन्हा आपण भेटू तेव्हा अजून जास्त गप्पा मारता येतील. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.